वडिलांच्या वर्षश्राद्धानिमित्ताने जेहूर येथील माजी पंचायत समितीचे सदस्य सीताराम पवार यांच्या वर्षश्राद्धानिमित्ताने वाटले देव देवतांचे फोटो. कन्नड तालुक्यातील जेहूर येथील माजी पंचायत समितीचे सदस्य कैलासवासी सीताराम पवार यांचा प्रथम वर्ष श्राद्ध मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमात हरिभक्त पारायण भागवताचार्य संजय महाराज शास्त्री लाखणीकर यांचा कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमादरम्यान कापड्यांचा अनावश्यक खर्च टाळून भाऊसाहेब पवार, रामदास पवार, भानदास पवार यांच्या मुलांनी गावातील मंडळी तसेच पाहुणे मंडळींना छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, विठ्ठल रुक्माई, भगवान श्री कृष्णदेव देवदेवतांचे फोटोंचे वाटप करून एक आदर्श प्रथम वर्ष श्राद्ध निमित्ताने निर्माण केल्याने त्यांचं सर्वत्र कौतुक होत आहे. या कार्यक्रमासाठी माजी पंचायत समिती सदस्य गीताराम पवार, डॉक्टर अनिल पाटील, आप्पासाहेब पवार चिगटगावकर, पोस्ट मास्तर युवराज थेटे, रवींद्र पवार, भाऊसाहेब चव्हाण, धनंजय पवार, भानदास पवार, बाबासाहेब पवार, औराळा जिल्हा बँकेचे मॅनेजर योगेश पारवे, सुदाम पवार आदींसह नागरिक उपस्थित होते. News nine one Marathi साठी सोमनाथ पवार, कन्नड.
कैलासवासी सीताराम आबा पवार, माजी पंचायत समिती मेंबर यांच्या व वर्षश्राद्ध निमित्ताने आलेल्या पाहुणे मंडळीला नवीन एक सामाजिक उपक्रम म्हणून अ, शिवाजी महाराज यांचं फोटो व विठ्ठल रुक्मिणी यांचा फोटो त्यांचे चिरंजीव भानदास पवार यांनी हे नवीन उपक्रम समाजासाठी प्रेरणादायी ठरणारा सुरू केला आहे. तरी आपण यातून प्रबोधन करावं आणि सगळ्यांनी अशाच प्रकारची साडी वगैरे न देता वेगवेगळे असे काहीतरी सामाजिक उपक्रम राबवताना असं काहीतरी भेटवस्तू द्यावा तो, जेणेकरून आपल्याला तो वारसा पुढे वाढवता येईल.